तिथं मूर्ती उभी राहिली त्याची प्राण प्रतिष्ठा उद्या विधीवत होते त्याचा आनंद सगळ्या सगळ्या वातावरण मध्ये आणि ते श्रीरामाच्या आगमनाच्या प्रत्यक्ष गावागावामध्ये व्यक्त व्हायला लागले विचलकरंजी मध्ये सुद्धा श्री काळा मारुती भक्त मंडळाच्या वतीनं एक भव्य आणि दिव्य मिरवणूक आज साजरी होती श्रीराम उद्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला निघालेली चक्रजीची मिरवणूक एक अद्वितीय मिरवणूक असणार आहे एक उत्स्फूर्त जल्लोषी मिरवणूक असणार आहे सगळं सगळं भगवामय झालंय सगळं सगळं आनंदी मंगलमय वातावरणामध्ये उद्याच्या प्राणप्रतिष्ठेची वाट सगळी बघायला लागली देशवासियांच्या पाचशे वर्षापासूनच्या अपेक्षा उद्या पूर्ण होतात आज पूर्ण झालेले आहेत मंदिर उभारून उद्या प्रत्यक्ष प्राण प्रतिष्ठा होऊन श्री रामाचं श्री लक्ष्मणाचं श्री सीतामाईचं श्री बजरंगबलीचं दर्शन अयोध्यामध्ये होणार आहे